जर तुम्हाला आयुष्यात अविश्वसनीय अशा गोष्टी करायच्या असतील ना, तर तुम्हाला अशक्य वाटतील अशा गोष्टींची स्वप्न पाहावी लागतात आणि त्या दिशेने पावलं उचलावी लागतात. कधीकधी आपल्याला खाली खेचणाऱ्या, आपल्याला मागे खेचणाऱ्या गोष्टी आपल्याला वेळीच सोडून द्याव्या लागतात, कारण आपल्याला काहीतरी अविश्वसनीय असं मिळवायचं असतं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक खूप सुंदर प्रसंग वाचनात आला माझ्या आणि त्याच्यानंतर तो कुठेतरी मी माझ्या लाईफशी पण रिलेट करत होते आणि कदाचित तुमच्यापैकी बरेच जण त्या गोष्टीला खूप जवळून रिलेट करू शकतील, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. विली जोली एक प्रसिद्ध लेखक आहेत आणि एक प्रसिद्ध वक्तेसुद्धा आहेत आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामधला एक प्रसंग सांगितला. त्यांचा 8 वर्षांचा मुलगा आणि ते एकदा गाडीतून प्रवास करत होते आणि त्यावेळेला ते एका अशा ठिकाणावरून चालले होते ज्या ठिकाणी काही वर्षांपूर्वी त्यांनी काम केलेलं होतं. सो जेव्हा ते त्या इमारतीजवळून जात होते तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला की बाबा, ही तीच इमारत आहे ना जिथे तुम्ही काम करत होता? त्याच्यावरती विली जोली म्हणाले, हा, ही तीच इमारत आहे. आणि विली जोलींना लगेच ते प्रसंगसुद्धा आठवले की ज्या वेळेला त्यांच्यावरती तिथे काम करणारे त्यांचे सहकारी, त्यांचे सिनियर हसत होते किंवा त्यांना तू आयुष्यात काही करू शकशील की नाही करू शकशील असं कधीतरी चिडवत होते. त्याच्यावरती त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला की बाबा, तुम्हाला कामावरून काढून टाकलं होतं का? त्याच्यावरती विली जोली म्हणाले, नाही नाही, मला काढून नव्हतं टाकलं, मी ते काम सोडून दिलं होतं. यावरती त्या मुलाला थोडंसं वाईट वाटलं. आता तुम्ही म्हणाल काढून टाकलं तर वाईट वाटायला पाहिजे, काम सोडलं म्हणून का वाईट वाटायला पाहिजे? कारण त्याच्या वडिलांनी म्हणजे विली जोलींनी त्याला लहानपणापासून तो 8 वर्षांचा होईपर्यंत कितीतरी वेळा हे सांगितलेलं होतं की आपण कधीही हार मानायची नाही, आपण कधीही गिव्हअप करायचं नाही. आणि मग त्या छोट्याशा मुलाला प्रश्न पडला की मला कधीही हार मानू नको म्हणून सांगणारे माझे बाबा यांनी काम का सोडून दिलं असेल? आणि मग विली जोलींना कळलं की त्यांच्या मुलाला काय म्हणायचं आहे आणि त्याच्यावरती त्यांनी त्या मुलाला खूप छान उत्तर दिलं, जे मला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं होतं. आणि ते उत्तर म्हणजे, मी सोडून दिलं कारण मी हार मानत होतो म्हणून नव्हे, तर मी प्रगती करत होतो म्हणून. बऱ्याचदा आपल्याला आयुष्यातल्या काही गोष्टी मागे सोडाव्या लागतात, त्याचं रिझन हे असतं की आपल्याला प्रगती करायची असते. कधी कधी आपण आपल्या हातातून एक संधी घालवत असतो कारण आपल्याला दुसरं काहीतरी अचीव करायचं असतं, पण त्याच्यासाठी खूप मोठं धाडस लागतं आणि त्याच्यासाठी स्वतःवरती इतका विश्वासही लागतो की हो, मी करून दाखवेन. जसं की म्हणजे गव्हर्नमेंट जॉब सोडण्याच्या बाबतीत असेल किंवा आता PSIचं ग्राउंड स्किप करण्याच्या बाबतीत असेल, तो निर्णय जेव्हा मी घेतला त्याच्यानंतर मला असं बोलणारे खूप लोक होते की तू मूर्खपणा करत आहेस, पण मी जी गोष्ट सोडते ते सोडण्यापाठीमागे हे कारण नव्हतं की हे मला जमणार नाही किंवा हे मला करायचं नाही किंवा मी गिवअप करत आहे. त्याच्या पाठीमागचं रिझन हे होतं की मी प्रगती करत आहे, कारण मला वेगळं काहीतरी लाईफमध्ये करायचं आहे. आणि जसं मी नेहमी म्हणते की जर मी एखादी गोष्ट तुम्हाला सांगते तर ती गोष्ट मी स्वतः इम्प्लिमेंट करणं जास्त गरजेचं आहे. आणि आयुष्यातल्या कुठल्याही निर्णयाच्या बाबतीत मी नेहमीच तुम्हाला सांगते की निर्णय योग्य किंवा अयोग्य नसतात, तुमच्या कृतीवरूनच तुम्हाला ठरवावं लागतं की तुमचे निर्णय योग्य होते. कारण कुठलीही सिच्युएशन तुम्हाला योग्य अयोग्य त्यावेळेपुरतं ठरवू शकते, पण जसं जसा कालावधी जातो आणि जसं जसं तुम्ही स्वतःला सिद्ध करत जाता, जे लोक तुम्हाला आधी चुकीचं म्हणत असतात तेच लोक नंतर येऊन तुम्हाला सांगतात की त्यावेळेला तू घेतलेला निर्णय योग्य होता. पण याचा अर्थ असा नाही की माझंच सगळं खरं असं म्हणून राहायचं, बिलकुल नाही. आता हे सगळं सांगण्यापाठीमागचं कारण काय, कधी कधी जर चुकून आयुष्यातून एखादी संधी गेलीच हातातून, कधी कधी जर असं झालंच की एखाद्या गोष्ट ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप धडपड करत होतात पण ती गोष्ट तुमच्या हातात येता येता राहिली, त्याच्यासाठी कुठलंही कारण असेल की तुम्ही स्वतःहून सोडून दिलात किंवा मे बी सिच्युएशन तशी होती की ती गोष्ट तुमच्यापर्यंत नाही आली, तर तिथेच आपलं आयुष्य संपलं आणि इथेच सगळं संपलं आणि बास असा विचार करून कधीही खचून जायचं नाही. लक्षात ठेवा, आपल्या हातात जे घड्याळ असतं ना ते फक्त एका गोष्टीसाठी नसतं की ते तुम्हाला तुमची वेळ दाखवेल, ते तुम्हाला टाईम सांगेल. ते घड्याळ तुम्हाला सातत्याने एक आठवण करून देत असतं, ही वेळही निघून जाईल. तुम्ही ज्यावेळेला खूप आनंदाच्या भरामध्ये असता, एखादं यश मिळवता, ती वेळही कायमस्वरूपी नसते. आणि जेव्हा तुम्ही हारता, जेव्हा तुम्ही अपयशी होता, जेव्हा तुम्ही खचता, ती वेळसुद्धा कायमस्वरूपी नसते. त्यामुळे आपला वेळ बदलणं हे आपल्या हातात असतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि म्हणूनच तर घड्याळ हातात घालतात, कारण तेही मनगटावरती घालतात. त्याचं रिझनच हे असतं की तुमच्या मनगटामध्ये वेळ बदलण्याची ताकद आहे आणि तुमचं मनगटच आहे जे तुमच्या आयुष्यातली योग्य वेळ आणून देईल, याची जाणीव तुम्हाला कायमस्वरूपी व्हावी, याच्यासाठीच म्हणून तो एक सिम्बॉल असतो असं मला तरी किमान वाटतं. आणि तुम्हीसुद्धा तसाच विचार करायला काहीच हरकत नसावी. सो या व्हिडिओच्या माध्यमातून मला त्या लोकांना सांगायचं होतं ज्या लोकांना असं वाटतं की एखादी गोष्ट ज्यावेळेला अशी वेळ येते की आपल्याला समजतं, आपल्याला रिअलाईज होतं की इथे मी थांबणं गरजेचं आहे कारण मला काहीतरी वेगळं करायचं आहे, त्यावेळेला सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून निर्णय घ्या. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा, एक गोष्ट जी तुम्हाला यशस्वी बनवण्यासाठी अत्यंत आवश्यक असते ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास. भीती वाटणं स्वाभाविक असतं, पण तरीसुद्धा स्वतःवरती विश्वास ठेवून ज्याला लढता आलं ना तो विजयी नक्कीच होत असतो. त्यामुळे स्वतःवरचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका.
त्या विश्वासाला कायम जिवंत ठेवा. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करत राहा. यश हे तुम्हाला नक्कीच मिळेल. आजचा हा विचार तुम्हाला पटला असेल अशी मला आशा आहे. जर तुम्हाला हा विचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचं या बाबतीचं मत काय आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी या आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून घेऊन येत असते. सो तुम्हाला जर हे व्हिडिओ इन्स्पिरेशनल, मोटिवेशनल वाटत असतील तसेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.